तर बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे, हवा पण आहे, यामध्ये रिमझिम पाऊस पण सुरू आहे, म्हणजे तितका जोरदार पण नाही आहे, एकदम बारीक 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 थेंब असं येत आहेत, एकदम गारवा जसा म्हणतो ना तसा सुरू झालेला आहे. तर किचनची कामं थोडीफार आवरलेली आहेत, म्हणजे आणखीन मला भाजी करायची होती, भेंडी वगैरे आम्ही कट करून ठेवलेली आहे, फक्त भाजी बनवायची आहे. तर म्हणलं मध्येच मी हे कुंड्याची कामं काढलेली आहे, कारण दिनेश आशेपर्यंतच मला ही कामं आवरायची होती. दररोज म्हणत आहे की आपण काढूया काढूया, स्वयंपाक पाणी जेवणं खाणं झालं की मग नंतर दुपारच्या वेळेत थोडंसं निवांत किंवा कुठेतरी जायचं किंवा कुणीतरी घरी येतं मग त्यामध्ये राहून जात आहेत. तर म्हणलं आज सकाळी सकाळीच आपण ही सुरुवात करूया, कारण स्वयंपाक जेवणं खाणं हे आपण कसंही करतो ते तर आपलं कधीच राहत नाही, पण हे जे कामं आहेत ना ती मात्र माझी राहून जात आहेत. म्हणजे असे कामं आपण म्हणतो ना की उद्या करूया उद्या करूया, त्या उद्याच्या नादात ना ही कामं राहूनच जात आहेत, ती उद्या कधी उजडायचं ना असं झालेलं आहे. तर मग अगोदर हीच कामं आवरायची. तर बघू शकता या कुंड्यामध्ये खूप सारी झाडं आली आहेत, म्हणजे एकच बूड लावलेलं होतं, पण ते असं आहे ना म्हणजे शोचं झाड आहे, त्याचं नाव काय आहे मला माहिती नाही, पण खूप सारं येतं. ते एक बूड लावलं ना त्याला एकाला एक एकाला एक खूप सारे असं कुंडा भरून गेलेला होता. मी 1-2 महिन्या अगोदरच ते सगळं काढलेलं होतं आणि फक्त एकच ठेवलेलं होतं. आणि मनी प्लॅन्टचं पण त्यामध्ये एक लावलेलं होतं, ते पण खूपच जास्त आलेले वेल बघू शकता कुठवर गेलेले, तरी पण शिरू ठेवत नाही, वेल ना तोडतच असतो घडीघडीला, आणि तरी पण ते वेल ना छान असं ग्रो होतं आणि ग्रिलवरती चढलेलं आहे. आता बघूया शिरू याची कधी वाट लावेल. तरी पण मी म्हणलं दिनेशला की आपण इकडे पिलरवरती सोडूया, कारण ग्रिलवरती गेल्यानं काय होतं, ग्रिल मला स्वच्छ करताच येत नाही, खूप धूळ वगैरे पडत आहे त्यावरती. पावसाळ्यामध्ये ठीक आहे, दररोज करण्याची गरज नाही, पण उन्हाळ्यामध्ये ना ग्रिल वगैरे आपल्याला दररोजच्या दररोज क्लीन करायचं असतं, खूप धूळ जमते त्यावरती. म्हणून म्हणलं पिल्लरवरती आपण सोडूया हे वेल पूर्ण, कारण मनी प्लांटचं जे वेल आहे ना खूप जास्त पसरतं, घरभर होतं ते, कारण ते सावलीत यायचं वेल असतं. तरी पण दिनेश म्हणत आहे तोपर्यंत आपण या ग्रिलवरती सोडूया, मग मी थोडंसं हे उंच व्हायला लागलं की आपण पिलरवरती सोडूया. आणि इकडं परत एक शोचं झाड लावलेलं आहे, ते गावाकडनंच आणलेलं होतं आम्ही, ते पण खूप जास्त झालेले, म्हणजे एकच लावलेलं होतं आणि खूप सारं झालेले, कुंडा भरून गेलेला आहे. ते पण कट करायचं आहे, म्हणजे जसं गवत वगैरे आलेले छाटाकाटी होत आहे. आणि इकडं जे शोचं झाड लावलेलं आहे ते आणल्यापासनं असंच आहे. तर मी काय केलं परवा पूर्ण ते झाड आहे ना शेंडे शेंडे सगळे कट केलेले होते, तर आता नवीन त्याला शेंडे येत आहेत, म्हणजे नवीन पानं येत आहेत. म्हणजे जितकी झाडं आपण कुंड्यामधले कट करत राहिलो ना तितके छान येतात, ते छान फुटले जातात. आणि तसं तर आता हे जे वातावरण आहे या वातावरणामध्ये ना सगळ्या कुंडीमधले झाडं जे असतात ना ते छान कट करायचे शेंडे शेंडे, यानं झाडं सगळे छान ग्रो करतात. आणि जे शोची मी 2 झाडं आणलेले होते त्यामधलं एक तर छान येत आहे, पण दुसरं जे आहे ना ते व्यवस्थित येतच नाही, म्हणून मी सगळे शेंडे शेंडे कट केलेले होते, पण खूप छान आता फुटलेलं आहे ते. आणि इकडं जे गुलाबाचं मी लावलेलं आहे कुंडीमध्ये एकदम उंच जात आहे, एकदम झेंडा गेल्यासारखं, त्याला वेगळे फाटेच फुटत नाही, जितकं होईल तितकं उंच जात आहे, म्हणजे पिल्लरच्या बरोबर गेलेलं आहे आणि त्याला फूल पण लागेना. तर दिनेशला म्हणलं की ते जे आहे ना झाड कट करून टाक, म्हणजे आता माझ्याकडे वेळा पण नाही आणि ते जे कट करायचं कैंची असते ना ती पण नाही आहे, तर ते खुरपा आहे त्याने व्यवस्थित येत नव्हतं, तरी पण दिनेशनं कसं बसं ते कट केलेलं आहे, कारण ते ग्रोथच होईना त्याची, फक्त उंच जाते आणि फुलं पण लागत नाहीत असं होतं आहे. आणि इकडं बघू शकता हे निशिगंधाचं जे आहे ना छोट्या डब्यामध्ये मी लावलेलं होतं, म्हणजे अगोदर खूप सारं होतं ते, नंतर बाबांनी सगळं काढून टाकलं, एकच बोर्ड मी ठेवलेलं होतं आणि ते एकालाच बघू शकता पूर्ण डब्बा भरून ते झालेले आहे. म्हणजे हे छान आहे, एक लावलं की खूप सारे येतात ते. आणि त्यामध्ये गवत पण खूप सारं झालं होतं, सगळं गवतही मी काढलेलं आहे. थोडंसं जी माती आहे ना ते छान मी व्यवस्थित केलेली आहे, म्हणजे ते झाडं छान ग्रोथ करतील. आणि इकडं जे शोचं होतं ते पण त्यामधले अर्धवट झाड जे आहेत ना मी ते उपसून काढलं, म्हणजे एक दोनच ठेवलेले आहेत, छान व्यवस्थित ते परत येतात. आणि ब्रह्मकमलचं तुम्ही बघू शकता पानाला ना खूप सारे कळे आलेले आहेत आणि असं वाटतं एक दोन दिवसामध्ये ते कळी उगवणार, खूप छान आलेले आहेत. आणि दिनेशचं लक्ष पूर्ण त्या कळीकडेच आहे. म्हणजे एक दिवस काय झालं, मी असंच बघायला गेले आणि ते कळी तुटून माझ्या हातातच आली. तेव्हापासून दिनेश म्हणत आहे मम्मी सगळ्या कळ्या तू तोडते, तू ठेवणार नाहीस, खूप लक्ष असतं. आणि मला म्हणतो की त्या कळीला हात लावू नको, परत ते हातात तुटून येते. खूप नाजूक असतात ते, म्हणजे दिसायला खूप सुंदर आणि तितकेच नाजूक पण आहे. थोडंसं हात लावलं की लगेच ते तुटलेली होती त्या दिवशी. तरी पण यावेळेस 4-5 कळ्या लागलेल्या आहेत ब्रह्मकमलला. म्हणजे याला काही झाडझूड नसतं, फक्त पानाला पान पानाला पान लागूनच हे जे झाड आहे ना ते एक झाड बनतं त्याचं, आणि त्याला कळ्या पण खूप साऱ्या लागलेल्या आहेत बघू शकता. आणि इकडे जे कलरचं झाड आहे म्हणजे फक्त पानं जे आहेत ना ते कलरचे आहेत, त्याला फूल वगैरे लागत नाही आहे. ते पण कुंडीमधलं सगळं गेलेलं होतं, म्हणजे खाली मी टाकलेलं होतं तिथंच उठलेलं आहे ते. तर एक फांदा मी कुंड्यामध्ये लावलेला आहे. आणि जे गुलाबाचा मी कट केलेलं होतं तर मला ते आपण जमिनीत लावूया. तर इथं जे आहे ना मोगऱ्याचं वेल होता अगोदर, ते वेल आता गेलेलं आहे. आणि दुसरं इकडं फुटलेलं पण आहे, तुम्ही बघू शकता छोटंसं आहे. त्याच साईडला मी गुलाबाचं पण लावलेलं आहे, जे कट केलेलं होतं, एकदम उंच जात होतं म्हणून आम्ही ते कट केलेलं आहे कुंड्यामधलं आणि जमिनीत लावलेलं आहे. जितकं होईल तितकं उंच जाऊ दे आणि फुलं लागू दे त्याला, म्हणून जमिनीत लावलं. आणि इकडे एक नारळाचं झाड आहे, ते पण दिनेशनं थोडंसं त्याची फांदे फांदे कट केली, म्हणजे जे पानं जे आहेत ना समोर येत होते एकदम, जसं आपण आतमध्ये तो डोळ्याला लागत होते, तर थोडंफार ते पण कट केलेलं आहे. तर हे झालं सगळं कुंड्याचं काम, सगळे व्यवस्थित आम्ही कट केले. म्हणजे जितकं आपण छाटाकाटी केली ना तितकी ग्रोथ करतात, खास करून पावसाळ्या दिवसामध्ये. तर ही बाहेरची कामं झाली, त्यामुळे थोडंसं मला स्वयंपाकाला लेट झालेलं आहे. टायमिंग सांगितलं तर 9 9:30 वाजलेले आहेत आता. तर आज दिनेशच्या पप्पांना नाश्ता द्यायला लेट झालेला आहे आणि बाबांचे आवरलेलं आहे, तर आणखीन माझा स्वयंपाक झालेला नाही आहे. तर असो आता पटकन मी करून घेते. तर इकडं मी काल हरभरे भिजत घातलेले होते उसळ बनवण्यासाठी. म्हणजे आता पावसाळा दिवस सुरू आहे, उसळ किंवा आपण काही कांदा भजी वगैरे बनवले अशा वातावरणामध्ये छान लागतं. आणि तसं तर वातावरण कुठलंही असू दे, 8 दिवसाला 15 दिवसाला एक वेळा आपल्या घरी उसळ बनते. हरभरा असो किंवा मुगाची किंवा वाटाण्याची पण उसळ खूप छान बनते. तिकडं हरभरे मी धुवून घेतले आणि त्यामधले अर्धे हरभरे जे आहेत ना ते मी शिजत ठेवले, थोडंसं मीठ टाकून. आणि जे हरभरे बाकीचे आहेत ते मी बांधून ठेवणार आहे, म्हणजे मोड येतील त्याला. म्हणजे मोड आलेले धान्य खाल्ले पाहिजे, छान असतात. आणि तेवढ्यात दूध पण आलेलं आहे, तर दूध मी आणून ठेवलं. आणखीन मी दूध गरम केलेलं नाही, अगोदर मी स्वयंपाक करून घेते कारण खूप लेट झालेला आहे आज. आणि मला आज कार्यक्रमात पण जायचं आहे. म्हणजे दररोज कुठंतरी म्हणजे लग्नाचा कार्यक्रम, बांगड्या घालण्याचा कार्यक्रम, हळदीचं, मेहंदीचा असे कार्यक्रम आहे. आणि असं म्हणलं जातं की आखाडामध्ये लग्न लागत नाही, म्हणजे अगोदर म्हणत होते, पण आता आखाड महिना काय आणि पूस महिना काय, कधीही लग्न होत आहेत. म्हणजे काहीच राहिलेलं नाही. अगोदर कसं दीपावलीच्या नंतर म्हणजे तुळशी विवाह झाला की लग्न व्हायचे, पण आता तसं काहीच राहिलेलं नाही. कधीही लग्न होतात, पावसाळा असो, उन्हाळा असो, आखाड आहे, काही पूस आहे, काहीच पाळत नाही आहेत. तर आता आम्हालाच 2-3 लग्नाचे आमंत्रण आलेले आहेत, तर तिथंच मला जायचं आहे. म्हणजे काल मी एका लग्नाला गेलेले होते. आता गुरुवारी पण एक लग्न, म्हणजे गुरुवारी नाही शुक्रवारी लग्न आहे आणि देवकारा जे आहे ना ते इथं आहे, त्यामुळे देवकाराला जायचं आहे. आणि त्या अगोदर जे कार्यक्रम असतं बांगडी, मेहंदी, हळद ते सगळं होणार आहे 2-3 दिवसामध्ये. मला तिकडं पण जायचं आहे. तर ही घरची कामं थोडंसं लवकर आवरून घेते, कारण कुठंतरी जायचं म्हणलं की आपली ही कामं अर्धवट ठेवून गेलो, आल्यानंतर करायचं मन होत नाही. आणि तसं आज थोडासा लेट झाला तर म्हटलं दिनेशला की मग मदत कर थोडीशी, आज लेट झालेला आहे मला, जोपर्यंत की मी इकडं उसळ बनवते, भाजी बनवते, तोपर्यंत तू बाकीची तयारी करून दे. म्हणजे जसं आपल्याला भाजी बनवायचं आहे तर तयारीला थोडासा वेळ जास्त लागतो, जसं कांदा चिरायचा आहे, कोथिंबीर चिरायची आहे. तर इकडं दिनेशनं मला कांदा कोथिंबीर सगळं चिरून दिलेलं आहे. आता पटकन मी बनवून घेते. तर इकडं हरभरेही शिजली आहेत, बघू शकता कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत. हरभरे छान अशी मऊसूत शिजली. तर दिनेश बघत होता आणि खात पण होता, म्हणत होता मम्मी जसं मी हरभरे खात आहे मला कॉलेजची खूप आठवण येत आहे. <laughs> म्हणजे जेव्हा दिनेश 11वी 12वी म्हणजे 2 वर्ष मी सकाळी सकाळी हरभरे द्यायचे, कारण का दिनेश 7 वाजता जायचा, दीपक आणि दिनेश दोघांचं तसंच होतं, 7 वाजता ते घरातनं निघायचे. मग मी उठत होते तेव्हा 4 वाजता. पूर्ण घरची कामं, टिफिन आणि सगळ्यात महत्त्वाचं या दोघांना उठवायचं, त्यांना रेडी करायचं. म्हणजे <laughs> मोठे झाले तरी पण मुलं लवकर उठत नाहीत, त्यांचं लवकर आवरत नाही आणि STची टायमिंग व्हायची. तर हे 4 वर्ष असे गेलेले आहेत ना इतके धावपळीचे. आतासुद्धा मला 4 वाजता जाग येते, कारण पूर्ण 4 वर्षे मला ती सवय झालेली आहे. म्हणजे 4 वर्षामधनं अगोदर अगोदर तर 1 वर्ष इतकं कठीण मला गेला, म्हणजे माझी झोपच व्यवस्थित होत नव्हती. 4 वाजता उठायची, सगळ्यांचं म्हणजे घरची कामं सगळी आवरायची, स्वयंपाक करायचा दोघांनाही. म्हणजे अगोदर दीपकचं होतं 2 वर्ष, त्याचं संपल्यानंतर मग दिनेशचं सुरू झालं. मग असं 4 वर्ष कंटिन्यू मी 4 वाजता उठून स्वयंपाक आणि टिफिन 7 वाजेपर्यंत रेडी करायची. मग त्यानंतर आपली घरची बाकीची कामं सगळ्यांचं आवरायचं. म्हणजे जोपर्यंत की मुलांची 10वी होत नाही तोपर्यंत तितकं टेन्शन राहत नाही, कारण तुम्ही बघत असता शाळा आमच्या घरच्या पाठीमागंच आहे, त्यामुळे तितकं टेन्शन राहायचं नाही. पण जसं दोघांची 10वी संपली इतकी माझी धावपळ, असं वाटत होतं एकेका वेळेला की यांना कॉलेजला न पाठवता आपण स्वतः जाऊन बसावं, कारण तसंच होतं, माझी झोप होतच नव्हती. रात्री एकतर सगळी कामं आवरून झोपायचं, कधी 11 कधी 12 वाजायचे. मग परत मी 4 वाजता उठून ही सगळी कामं आवरायची, कारण मुलांना आवरून द्यायचं होतं, लवकर उठत नव्हती. इतकी धावपळ 4 वर्ष झालेली आहे. आणि जसं 12वी संपली त्यांची, थोडंसं निवांत झालं. म्हणजे नंतर दीपकनंही डिप्लोमाच केलेला होता, परत दिनेशनं पण डिप्लोमाच केलेला आहे आणि याची टायमिंग आहे 8 वाजता. दीपकही 8 वाजता जायचा, त्यामुळे तितकं मला कामाचा लोड आला नाही. निवांत मी स्वयंपाक करायची नंतर. पण 4 वर्ष खूप खूप असे गेलेत ना की डोळ्याला झोप नाही, इतकी धावपळ. असं वाटत होतं की मीच कॉलेजला जाते सगळी कामावरून, एक एक वेळेला असं वाटायचं. तर असं ताईंनो, तुम्हाला बोलत बोलत खूप सारी माझी कामं झाली. इकडं मी हरभऱ्याची उसळ बनवली, भेंडीची भाजी बनवली, वरण बनवलं, भात बनलेला आहे. पण दूध गरम चहा वगैरे मी आणखीन काहीच केलेलं नाही आहे, कारण बाबांचं पण आवरलं, यांना पण टिफिन द्यायचं आहे, दिनेशला पण भूक लागलेली आहे, म्हणजे एक सवय झालेली आहे त्यांना पण थोडंसं लवकरच जेवण करतात सगळेजण, म्हणून मी 9 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक आवरून घेत असते. पण आज थोडासा मला लेट झाला, कारण झाडाझुडांची कामं मी केलेली होती, त्यामुळे ती पण कामं व्यवस्थित झाली, कारण नंतर होतच नव्हतं. नंतर आपण याच कामात व्यस्त होतो आणि ती कामं होत नव्हती. तर इकडे मी भाकरी बनवत आहे, तोपर्यंत दिनेशला म्हटलं की बाबांना जेवायला वाढ, तू पण जेवण करून घे आणि टिफिन पण भरून घे. तर इकडे मी दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि अगोदर मी भाकरी बनवून घेते. तर इकडे ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे, पीठ छान मळून घेतलं आणि हवेमुळे ना ते जी गॅसची आग आहे ते एकाच साईडला जात आहे, त्यामुळे भाकर लवकर सेकत नव्हती. मग नंतर मी गेट बंद केलं आणि पडदा लावलेला आहे, म्हणजे भाकर व्यवस्थित सेकली जाते. खूप भयानक हवा असते, त्यामुळे असं होत आहे. तर ही आहे बाबांची जेवण थाळी, म्हणजे भेंडीची भाजी त्यांची खूप फेवरेट आहे. भेंडीची भाजी, वरण, उसळ बनवलेलं हरभऱ्याचं, भात, भाकर, जवसाची चटणी बाबांना जेवायला वाढलेलं आहे. दिनेश इकडं उसळ घेतलेला आहे आणि भात वरण याचं फेवरेट आहे. दिनेशचंही जेवण झालेलं आहे. आता दोघांसाठी टिफिन भरून घेत आहे, म्हणजे जे कॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे परत यांच्यासाठी. तर हरभऱ्याची उसळ, वरण, भात हे सगळं टिफिनमध्ये भरलं. परत मी इकडं एका रुमालमध्ये भाकरी आणि भेंडीची भाजी दिलेली आहे. तर आता टायमिंग सांगितलं तर 10 तरी वाजलेले आहेत. आज थोडासा मला लेट झालेला आहे. किचनची कामं आवरून मग देवपूजा करायला मला आज 11च वाजलेले होते. मग त्यानंतर मी कपडे आज मशीनलाच लावणार आहे, कारण आता हातानं धुवत बसेन तर एकतर वातावरण असं झालेलं आहे कधी पाऊस सुरू होतो. आणि त्यानंतर मला कार्यक्रमात पण जायचं आहे, म्हणजे बांगडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर तिकडं जायचं आहे. तर ही सगळी कामं मी आवरली 12 वाजेपर्यंत. मग त्यानंतर आता मी इकडे रेडी झालेले आहे आणि अगोदर घेत आहे आयर, म्हणजे लग्ना दिवशी आपण आयर नेला किंवा काही गिफ्ट नेलं, खूप धावपळ होते त्या दिवशी, कारण ते पण बिझी असतात आणि म्हणून म्हटलं आजच आयर घेऊन जायचा. तर इकडं कपडे घेतलेले, साडी, ब्लाऊज पीस, दस्ती, टोपी, तांदूळ आणि काय सुपारी, खोबरे हे सगळं मी ओटीचं घेतलेलं आहे. आणि आज मी ही साडी घातलेली आहे, म्हणजे साडी मी अगोदरही घातलेली होती, पण तेव्हा ब्लाऊज याचं रेडी झालेलं नव्हतं. आता ब्लाऊजही रेडी झालेला आहे. या साडीवरती हे अपोजिट कलर आलेला आहे, म्हणजे साडीचा काठ तसं ब्लाऊज आहे. तर साडी घालून रेडी झाले, आयरही घेतला आणि आम्ही जाऊन आलेलो आहोत. म्हणजे शेजाऱ्यांच्या सगळ्या ताई आलेल्या होत्या, सगळ्यांनी आयर केलं.
बांगड्या घातल्या आणि आलेलो आहोत. म्हणजे एक अर्धा तास तरी तिकडे गेला आणि येईपर्यंत पाऊस सुरू झालेला होता. तर कपडे सगळे काढलेले आहेत आणि घडी घालून ठेवत आहे. आणखीन चेंज वगैरे मी केलेलं नाही. तर सगळे कपडे मी जागेत ठेवले आहेत, म्हणजे मॉर्निंगला धावपळ जास्त नको, सगळ्यांना कपडे भेटून जातात अशा पद्धतीने मी जागेत ठेवून दिलेले आहेत. म्हणजे एक जागा त्यांना सांगितलेली आहे आणि तशाच पद्धतीने मी ठेवत असते. ती जागा जर चेंज केली की मग वेगळं मला देऊन म्हणजे जाऊन द्यावं लागतं त्यांना. त्यामुळे याच वेळेमध्ये थोडासा वेळ लागला, काही हरकत नाही आहे. सगळे कपडे मी जागेवर ठेवून दिलेले आहेत आणि ही सगळी कामं आवरतच होते. तितक्यात या ताई आलेल्या आहेत. म्हणजे यांची ओळख अगोदरपासूनच आहे. म्हणजे जेव्हा आम्ही पहिल्यांदा कमलनगरला आलेलो होतो तेव्हा आमचं घर वगैरे काही नव्हतं, आम्ही किरायाने इथं राहायचो. मग तिथं म्हणजे गॅरेजकडे आम्ही रूम घेतलेली होती आणि तिथंच या ताईंचं घर होतं. तर तेव्हापासनं यांची ओळख झालेली आहे. आणि जेव्हा आम्ही देवाला गेलेलो होतो तो पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर यांच्यासोबतच आम्ही देवाला गेलो, म्हणजे आम्ही सगळे मिळूनच गेलेलो होतो. तर या ताई पण बांगड्या घालायला आलेल्या होत्या आणि माझ्याकडे आलेल्या आहेत. आणि आल्यानंतर थोडा वेळ आम्ही बसलो, पाणी वगैरे दिलं आणि इकडं दीपकच्या फोटो मी यांना दाखवत आहे. म्हणजे या ताई आलेल्या होत्या आणि या ताई म्हणजे एक ताई यामधल्या त्या दिवशी कार्यक्रमात आलेल्या नव्हत्या. तेच विचारत होत्या की त्या दिवशी मी नव्हते, मी लग्नाला गेलेले होते, कसा काय कार्यक्रम झाला काय नाही विचारत होत्या. तर म्हणलं फोटो आहेत, परत व्हिडिओ पण आम्ही बनवलेला आहे. म्हणजे जर कुणाला कार्यक्रम मिस झाला तर नंतर बघण्यासाठी व्हिडिओ आणि फोटो हे बनवलेच असतात. आणि ते खरंच बघा ठीक पण आहे. एखाद्या वेळेला आपल्याला मिस झालं किंवा आपल्याला बघावंच वाटलं तर परत आपल्या आठवणी ताज्या होतात. तर या ताईंना मी फोटो म्हणजे अल्बम दिलेला आहे, फोटो बघत आहे. जोपर्यंत ते फोटो बघत आहेत तोपर्यंत मी इकडे चहा ठेवलेला आहे, पाणी वगैरे दिलेला आहे आणि फोटोही बघून झालेले आहेत. आता म्हणत आहेत खूप छान झालेला आहे. आणि परत इकडं पण आम्ही काही फोटो लावलेले आहेत दीपकच्या, जे कार्यक्रमात आम्ही बनवलेल्या होत्या, काढलेल्या होत्या, काही फोटो बनवून आणलेले आहेत. ते पण समोर मी शोकेसमध्ये लावलेले. काही फोटो लावायचे आहेत, म्हणजे तिथं ना व्यवस्थित लावताच येत नाही. म्हणजे अशा भीतींना फोटो लावायचं तर ड्रिल मशीन आणून आपल्याला व्यवस्थित ते खिळा वगैरे मारायचा आणि मगच फोटो लावता येते. कारण इथे समोर फर्निचर आहे आणि इकडच्या साईडला कुठल्याही भीतीमध्ये खिळा वगैरे आपल्याला मारता येत नाही आहे, ड्रिल मशीनच आणावी लागणार आहे. त्यामुळे ते फोटो लावायचे राहूनच गेलेले आहेत. आता बघूया त्याचा मुहूर्त कधी लागतो. तर इकडं चहा बनलेला आहे, तर अगोदर यांना मी चहा दिला आणि इकडं आमचं बोलणंही चालू आहे, आमची बडबड सगळ्यांची सुरूच आहे. आणि समोरून खूप अशी गार हवा येत आहे. ताई तेच म्हणत खूप गार हवा येत आहे. तर नंतर याने दारच लावलेलं होतं. <laughs> म्हणजे अगोदर तर आम्ही खुलंच ठेवलेलं होतं, खूप जास्त हवा येत होती. मग नंतर मी गेट बंद केलं, पडदा लावला, तरी पण खूपच जास्त हवा येत, एकदम काकडायला लागलेला आहे, जसं की हिवाळ्यात होतं ना तशाच प्रकारे. तर नंतर या ताईनं मेन दारच बंद केलेलं होतं, कारण समोरून खूप हवा येत आहे. खरं मी सांगत असे जास्त मला इथं काही समोर बसणं होत नाही, कारण आपण दिवसभर कामामध्ये व्यस्त असतो, असं निवांत बसणं तर कधीच होत नाही. मग ते हवा किती येते काय नाही त्याचा काही हिशोब नसतो. फक्त गेट बंद करते, पडदा लावत असते, कारण जास्तीत जास्त मी दिवसभरात किचनमध्ये राहते, कारण तिथंच आपली कामं असतात.
सोफ्यावरती बसणं किंवा या वातावरणाचा एन्जॉय घेणं काहीच होत नाही मला. तर त्या ताई बसल्या होत्या म्हणून मी पण निवांत बसले, पण मी इकडच्या साईडला बसलेली होते, त्यामुळे मला तितकी हवा लागत नव्हती. पण एकदम समोर त्या ताई बसल्या, त्यामुळे इतकी जास्त हवा लागत होती की एकदम काकडायला लागलेलं होतं. इतकी भयानक हवा येते समोर, कारण समोर घरं नाही आहेत ना, त्यामुळे असं होतं. तर झालेलं आहे चहा वगैरे पिऊन. आता ही ताई म्हणत आहेत की आता मी <laughs> जातो. म्हणजे येऊन 1-1.5 तास झालं, बोलण्यामध्ये वेळ कसा गेला अजिबात कळलेला नाही आहे. जेव्हा आपण सगळेजण जमतो ना, खूप काही गोष्टी आठवतात, सगळे आपापलं सांगत असतात आणि त्यामध्ये वेळ कसा जातो अजिबात कळत नाही आहे. तर इकडे जे फोटो लावलेल्या होत्या ते पण ताई बघत होत्या, <laughs> म्हणजे दीपकचं कौतुक करत होत्या की दीपकला ड्युटी झाली, छान वाटलं. सगळ्या फोटो बघून खूपच आनंद त्यांना झालेला होता. तर झालेलं आहे आमचं बोलणं बसणं. आता या ताई जायला निघालेल्या आहेत, तर मी इकडे यांना करत आहे आयर. तर दस्ती टोपी, साडी, ब्लाऊज पीस सगळं मी घेतलेलं आहे. अगोदर तर हळदी कुंकू लावून मी दस्ती टोपी दिलेली आहे आणि साडी पण मी इकडं नेसवत आहे. म्हणजे अशा पद्धतीने आयर करत असतो आम्ही. म्हणजे साडीला अगोदर मी पदराला हळदी कुंकू लावला आणि मग साडी त्यांना नेसवलेली आहे आणि ओटी भरलेली आहे. आणि इकडं मी 2 ब्लाऊज पीस आणलेल्या होत्या, पण या साडीमध्ये पण एक ब्लाऊज पीस असतेच, त्यामुळे एक काढून ठेवलेली आहे. आणि हे जी ब्लाऊज पीस आहे ती मी ओटी भरलेली आहे. या ताईंना पण मी हळदी कुंकू लावत आहे. म्हणजे गावाकडे तर ही मान्यता खूप असते. म्हणजे जसं आमची आजी वगैरे म्हणायची, आई म्हणायची की घरी सवासीन आली की तिला हळदी कुंकू लावू दिल्याशिवाय जाऊ द्यायचं नाही आहे. तर हळदी कुंकू तरी आपण आयर करा, ओटी भरा किंवा न भरा, हळदी कुंकू तर हे लावलं जातं सुवासिनीला. इकडं झालेलं आहे सगळं आवरलेलं आहे. आता हे जायला निघालेले आहेत. तितक्यात आठवण आली की मला काही भांडे आलेले होते. तर ही सगळे भांडे मला आगारो कंपनीकडून आलेले होते. तर तीच कढाई पर पॅन आणि एक इलेक्ट्रॉनिक कॅटल आलेलं होतं, ते दाखवलं. हे इलेक्ट्रॉनिक कॅटल या ताईंना खूप आवडलं. म्हणजे आपण कुठेही आता प्रवासात गेलो किंवा देवस्थानी गेलो, सोबत आपण घेऊन जाऊ शकतो. यामध्ये चहा, दूध, पाणी वगैरे आपल्याला गरम करायचं आहे तर एकदम सोप्या पद्धतीने ना गॅसची गरज आहे ना आणखीन कशाची गरज आहे, फक्त चार्जिंग लावायची आणि ते छान म्हणजे चहा असो किंवा दूध असो गरम होतं. तर ते म्हणत होते खरंच मला हे खूप आवडलं. आणि इकडे जे हे पॅन दिसत आहे हे खूप वजनदार आहे. ते ताई तेच म्हणत होत्या, खूप वजनदार आहे आणि खूप छान क्वालिटीचे भांडे आलेले आहेत. परत एक नॉनस्टिकी कढई आलेली आहे, ही कढई पण खूप छान आहे. ते सगळे भांडे मी दाखवले, म्हणजे यांनी व्हिडिओमध्येच हे सगळं बघितलेलं होतं. आणि जाते वेळेस त्या ताईंना आठवण आली की व्हिडिओमध्ये आम्ही भांडे बघितलेले होते आणि त्यांना हे भांडे सगळेच खूप आवडले. तर एक कुकर मी हे ह्याच्याहून म्हणजे कॅन्टीनहून आणलेलं होतं. तुम्ही विचारत होता ताई कॅन्टीन कुठे आहे, तर मी तेव्हाच तुम्हाला उत्तर दिलेलं होतं की हे कॅन्टीन जे आहे ना ते बीदरमध्ये आहे, म्हणजे मिलिटरी कॅन्टीन आहे. तिथून मी हे सगळे भांडे आणलेले होते. हे जे इकडं तुम्हाला दिसत आहे टेबलवरती हे सगळे आगारो कंपनीकडनं आलेले आहेत. इलेक्ट्रॉनिक कॅटल आहे, त्यामध्ये एक पॅन आहे, कढई आहे. आणि जे कुकर बघत आहे ते ताई, हे मी कॅन्टीनमधनं आणलेलं आहे. परत चॉपर आणलेला आहे आणि गॅसची चूल पण मी आणलेली आहे, जी ग्लासची आहे. मी शेअर केलेलं होतं सगळं मी की काय काय मी सगळी वस्तू आणलेल्या आहेत. फक्त तुम्ही रेट विचारलेले होते, तर मी कुठलीही रेट तुम्हाला सांगितलेली नाही आहे. तर एखाद्या व्हिडिओमध्ये मी रेट पण शेअर करेन. या ताई पण विचारत होत्या की हे कितीला पडलेलं आहे, ते पण रेटच विचारत होते. पण एक झालं ना की त्या बिलवरती बघूनच मला सांगावं लागणार आहे की कितीला कुठली वस्तू कितीला पडलेली आहे. म्हणजे असं आता आठवण नाही, कारण एकत्रच आम्ही बिल ते दिलेलं होतं. तर कुठली वस्तू कितीला पडलेली आहे ते मला पण आता आठवण ते बिल बघितल्यानंतरच मी व्हिडिओमध्ये शेअर करेन की कुठली वस्तू कितीला पडलेली आहे. आणि हो, या सगळ्या भांड्याची क्वालिटी खूप खूप छान आहे. तर थोडा वेळ आमचं बोलणं चालणं झालं आणि ते ताई आत्ताच गेलेले आहेत आणि ते गेल्यानंतर मी लागलेले आहे माझ्या कामामध्ये. म्हणजे मी सकाळचे तांदूळ भिजत घातलेले होते आणि आता हे बॅटरी मी बनवून ठेवलं. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.